संजय राऊत यांनी आनंद दिघे यांच्यावर वक्तव्य केल्यानंतर आमदार राजेश मोरे यांनी घरात घुसून मारू अशी धमकी दिली होती. या विरोधात शिवसेना ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकारी कार्यकर्ते संजय राऊत यांच्या भांडूप या निवासस्थानी मोठ्या संख्येने आले आहेत. यावेळी आमदार राजेश मोरे यांच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
असं आहे की शिंदेच्या आमदारांना त्यांची अवकात नाही, लायकी नाही, चुकून लागलेली लॉटरी आहे आणि त्यामुळे त्यांना हे कळत नाही आणि त्यामुळे हे कोणालाही धमकी देत असतात. काल जयंत पाटलांच्या वडिलांना पण धमकी दिली त्यांनी, कळलं का? आता जे काही आमदार आलेले आहेत त्यांची ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांची कुठल्याही प्रकारची अवकात नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु अशा धमक्यांना शिवसेना आणि संजय राऊत घाबरत नाही. माझं तर त्यांना आव्हान आहे राजेश मोरेला, कधी इथे काय होऊन धमकी देणार एवढी त्याची हिंमत नाही. कारण आमची आता महिला आघाडी बघा, येऊन दाखवा तो इकडनं भांडूपच्या वेशीच्या बाहेर जाऊ शकत नाही, एवढी ताकद आमच्या संघटनेची आहे. आणि जर त्याला यायला इथे भीती वाटत असेल तर राऊत साहेब तिथे पोहोचतील, त्यांनी सांगावं कधी यावं आणि कधी जावं, आम्ही पाहून घेऊ.
नाशिकमध्ये वीर सावरकर उद्यानाला आता नमो गार्डन उद्यान असं नाव देणार येणार आहेत, काय सांगाल याबद्दल?
अरे तुम्ही वीर सावरकरांचं नाव बदलून नरेंद्र मोदींचं नाव देताय. हा नरेंद्र मोदींचा अपमान करताय की सावरकरांचा बहुमान करताय मला कळत नाही. ते पण सावरकरांच्या नाशिकमध्ये आम्ही सावरकरांना भारतरत्न देण्याविषयी मागणी करतो आणि तुम्ही आहे त्या खुणासुद्धा त्यांच्या पुसताय. हे दुर्दैव आहे, हे ढोंग आहे सावरकर प्रेमाचं. सावरकरांच्या स्मृती संदर्भातली एकही वास्तू आणि वास्तूचं नाव आम्ही कुठेही बदलू देणार नाही.
जळगावात शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सुरू असलेल्या राजकीय संघर्षांमध्ये आता पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि शेतकरी नेते बच्चू कडू यांच्यातील वाद शिगेला पोहोचला आहे. बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनानंतर गुलाबराव पाटील यांच्या निवासस्थानी पुढील आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. यावर पालकमंत्री पाटील यांनी शुक्रवारी धरणगाव येथील एका कार्यक्रमात पाळधीला येऊन दाखव, मी दाखवतोच असे थेट आवाहन बच्चू कडू यांना दिले आहे.
छोटस आहे, जास्त नाही. माझा फंड दुसरीकडे वापरून घ्यायचा तुम्ही वाटलं तर. मला देता येत नाही, नाही तर मी देऊन टाकला असता. आम्ही रस्ता दिला, हा कॉन्क्रिटीकरण पूर्ण दिलेला आहे. मी जर गेट दिला ना, गेटमध्ये तुमचंच नाव राहील ताई, बाकीचं नाव राहणार नाही. पण एक ताई आमची खासदार होती, तिने गेट दिलं बा, 50 वर्ष गेट उभा राहतं. त्यामुळे मला तरी असं वाटतं की एक ते या ठिकाणी करावं. मी तपास करतोय, नगरपालिका हद्दीमध्ये आहे, त्यामुळे DPDCतून देता येतं का? जर ते देता आलं तर तुमचे पैसे वाचवेल, कारण की तुम्ही मी काय अलग नाही आहे, पण आपल्या मार्केटची शोभा जर वाढण्याकरता सगळ्यांची मदत होत असेल तर निश्चितपणाने आपण ते करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही मुद्दा काढला तो एकदम बरोबर काढला. ताई, काही लोक आहे ना चमको आहे, ते त्यांना माहिती होतं 28 तारखेला हे डिक्लेअर करणार आहे आपण कृषी अधिकारी आणि कलेक्टरच्या मीटिंगमध्ये, तर त्यांनी तो मोर्चा बरोबर त्याच टायमाला काढला. म्हणजे कसं हाड्याचं बसणं डंगचं मुडणं. अरे बाबा उन्मेष दादा, तू 5 वरीस खासदार होता, कधी बोंब पडली रे तुझी रे, कुठेच आला नाही बाबा तू. आता काय शेतकरी सांगतोय मोर्चे बिरचे, तो तुमचा धंदा नाही, तो आम्हाला धंदा आहे हो, आमचा धंदा आहे हो. आम्ही शिंगाडे काढत असे 10-20 लोक आहेत का हो. बच्चू भाऊ म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चा काढेल, तू येणार काका पाहिजे इथं देख तू ही जाव एक सगळा गावमा. हे विनाकारण चुकीच्या गोष्टी करणं मला पटत नाही. माझं म्हणणं कसं आहे की शेवटची आमची फायनल मिटिंग झाली आहे, किती मंडळ झालेले आहे हे आम्हाला माहित आहे, पण विनाकारण क्रेडिट घ्यायचं. आमचे खासदार निष्क्रिय आहे, आमचे मंत्री निष्क्रिय आहे, आमचे आमदार निष्क्रिय आहे, अशा पद्धतीने वल्गना करायची. मला तरी असं वाटतं की JDCC मार्फत हे का नाही बोलले की जळगाव जिल्ह्यामधले लोकप्रतिनिधी JDCC मार्फत पहिली आपली बँक आहे की विना व्याजाने कर्ज देती, हे का बोलत नाही हे लोक? शेतकऱ्यांना लुटताय हे बोला ना. मी भाऊसाहेबांना हे सांगणार आहे, ते आज कार्यक्रमाला नाही आहे, की पहिली आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की जी बँक शेतकऱ्याला माझ्या माहितीप्रमाणे 3 लाखाला बिना व्याजाने पैसे देते, झिरो व्याज. आणि तुम्ही शेतकऱ्याची काळजी करत नाही, आणि आम्ही महायुतीची लोक शेतकऱ्याची जी काळजी घेतात ती तुम्ही काळजी घेत नाही. आणि मला तरी असं वाटतं की आपल्या कार्यकर्त्यांनी बोलतं चालतं माहीत झाला पाहिजे, आपण हे बोललं पाहिजे. आपण बोलत नाही, कोणीतरी काही येऊन बोलून जातो, टिपकी मारून चालला जातो. त्यामुळे जे चालतंय ते चालतंय. काल मी ज्या एरियामध्ये गेलो, पाचोरा, मुक्ताईनगर, आम्ही जवळपास 25 एक गावं काल सकाळी 8 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत फिरलो. ताई तुम्ही पण आज जाताय, इतकं भयानक नुकसान आहे. तर तिथे काही सर्कलमध्ये ओले दुष्काळ व्हावे. आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे, आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे. तर तुम्हाला पण आणि मला पण लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये जिथे जिथे जे सर्कल डॅमेज झाले आहे.
भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याबद्दल खालच्या पातळीवर जाऊन टीका केली होती. त्यांचा विरोध आणि निषेध करण्यासाठी नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंच्या उपस्थितीत निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य असून अशी भाषा कधी कोणाच्या बाबत बोलली गेली नाही.
आरोप करण्यात एक मर्यादा असली पाहिजे. स्वर्गीय राजाराम पाटील यांच्या कुटुंबाबद्दल बोलणं योग्य नाही. पक्ष नेतृत्वाने पडळकरांना योग्य समज द्यावी, अन्यथा आम्ही जशास तसं उत्तर देऊ. महाराष्ट्रात पाऊस खूप झाला असून त्यावरून लक्ष हटवण्यासाठी पडळकर सारखे लोक अशी वक्तव्य करतात आणि शेतकऱ्यांचा प्रश्न बाजूला राहतो. सोमवारी सांगलीमध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे आणि तेव्हा आम्ही आमची पुढची भूमिका स्पष्ट करणार असल्याचे शशिकांत शिंदे यांनी सांगितले.
नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शरद पवार पक्षांच्या वतीने जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील असतील, त्याचबरोबर आमच्या सर्व महिला संघटक, आमचे सगळे युवा ज्येष्ठ पदाधिकारी, सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन सुरू आहे, महाराष्ट्र हे सुसंस्कृत विचाराचं राज्य म्हणून ओळखलं जातं, जिथं वैचारिक आरोप प्रत्यारोप होतात पण त्याची एक सीमा असते. हल्ली भाजपने 2-2.5 वर्षामध्ये या असलेल्या सीमेला सीमोल्लंघन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. अशा पद्धतीचे कार्यकर्ते मुद्दाम ज्येष्ठ सुसंस्कृत नेतृत्वावर टीका करण्यासाठी करायचे. मग पवार साहेबांवर टीका केली जाते, बरेच जण बोलतात. आता जयंत पाटील साहेबांवर बोलले. आता जयंत पाटील साहेबांना बोलत असताना स्वर्गवासी राजाराम बापू पाटील यांच्या कुटुंबावर ज्या पद्धतीने टीका केली गेली, तर म्हणलं ते निषेधार्थ आहे. ही संस्कृती असते, आरोप प्रत्यारोप करावे पण त्याला कुठेतरी मर्यादा असावी. मला वाटतं आता हे ताळतंत्र सोडलेलं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जसं तसं उत्तर देण्याची मानसिकतेत आहोत. आता जर अशीच भाषा वापरायची असेल, माझं म्हणणं आहे की विरोधकांना फक्त पोलिसांचा दट्टा दाखवण्यापेक्षा पोलिसांना मोकळीक द्यावी आणि आम्हाला सुद्धा मोकळीक द्यावी. आहे त्याप्रमाणे उत्तर द्यायची तयारी आमची आहे. अशीच आम्हाला इशारा या ठिकाणी द्यायचा आहे. सोमवारी सांगलीमध्ये मोर्चा निघेल, त्यावेळेला जाहीर करू कशा पद्धतीने पुढचं आंदोलन असेल. भाजपला वाटत असेल की फक्त तेच कार्यकर्ते शिवराय भाषेच्या उपयोगात असतात, अजूनही आमच्या कोणत्या पदाधिकारी भाजपच्या कुठल्याही नेत्यांच्या बद्दल शिवराय भाषा किंवा असं कुठला वापरला नाही, महायुतीच्या नेत्याबद्दल वापरलं नाही. पण जर अशीच महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडवायचं असेल तर मला वाटतं की निश्चितपणाने जाणीवपूर्वक अवकाळी पाऊस एवढा आहे, पाऊस एवढा पडला, शेतकरी अडचणीत आहे, दुसरीकडे लक्ष विचलित करण्यासाठी हे प्रयत्न केले जातात का, याचा जाहीर निषेध आम्ही करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही तेवढ्या तयारीने त्याच्याच उत्तर देण्याची तयारी करू.
बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.